एस टी महामंडळ भरतीसाठी कुठलीही परीक्षा नाही आहे. तीनशे सदुसष्ट जागासाठी नवीन भरती सुरू झालेली आहे. बघा, तुम्ही जर M S R T C भरती अप्लाय करायचं असेल, दोन हजार पंचवीसच्या नोकरीच्या शोधात असाल, तरुणांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे विविध पदासाठी मोठी भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आलेली आहे. दहावी पास पाहिजे. जे दहावी पास उमेदवार आहेत त्यापासून पदवीधरापर्यंत अनेक तरुणांना या भरतीतून सरकारी विभागात काम करण्याची संधी मिळणार. एकूण तीनशे सदुसष्ट प्रशिक्षणार्थी पदासाठी ही भरती होणार असून आज शेवटची तारीख आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, पदाचं नाव तुमचं प्रशिक्षणार्थी, ज्याला आपण अप्रेंटिस म्हणतो. एकूण जागा तीनशे सदुसष्ट आहे. नोकरीचं ठिकाण नाशिक आहे. शैक्षणिक तुमची पात्रता, या भरतीसाठी उमेदवारांची पात्रता त्यांच्या पदानुसार निश्चित करण्यात आलेली आहे. किमान दहावी पास असणे अनिवार्य आहे. I T I पदवी असलेले उमेदवार हे अर्ज करू शकतात. इंजिनिअरिंग पदवी असलेल्या उमेदवारांसाठीही संधी उपलब्ध आहे. आता या भरतीमध्ये कोणकोणत्या पदासाठी जाहिरात आहे किंवा जागा आहे ते electronic mechanical, motor mechanical, sheet metal worker, से welder, painter, diesel mechanical अशा अनेक पदासाठी समावेश आहे. अर्ज करण्याची तुमची अंतिम मुदत ही आजच शेवट तारीख आहे, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. त्यामुळे पात्र उमेदवारांनी वेळेत अर्ज करून या संधीचा लाभ घ्यायचा आहे. अधिक माहितीसाठी उमेदवारांनी महामंडळाच्या अधिकृत जाहिरातीचा संदर्भ घेणे महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला नाशिकला त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्मची प्रिंट घेऊन तिथं द्यायची. सविस्तर माहिती आहे. काही प्रॉब्लेम असेल तर आपला नंबर आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. त्यासोबत रक्षाबंधनामुळे <coughs> बॅचवर एस टी महामंडळ भरती एक एकोणतीस हजार तुमच्या जागा निघणार आहेत. सरळ तुमचं ड्रायव्हर असेल, कंडक्टर असेल, लिपिक टेक्निकल असेल, आय टीवरच्या सगळ्या वेगवेगळ्या ट्रेडच्या या जागा असणार आहेत. एकोणतीस हजार परिवहन मंत्री माहिती दिलेली आहे, आपला नंबर दिलेला आहे. त्यासोबत एक बहात्तर टक्के सूट दिलेली आहे रक्षाबंधनानिमित्त. पंधरा ऑगस्टनंतर तुमची फीस तीन हजार पाचशे होणार आहे. सध्याच्याला एस टी महामंडळ भरतीची फी फक्त चौदाशे चौवेचाळीस आहे. आणि श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, प्ले स्टोर जाऊन डाउनलोड करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे किंवा आपला नंबर आहे, या नंबरला व्हॉट्सअपला हाय पाठवा, एस टी महामंडळ भरती पाठवा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल. तिथून तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या, त्यासोबत तुमचं पेमेंट करा आणि पेमेंट झाला स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला पाठवा. सगळ्यात महत्त्वाची आज शेवटची तारीख आहे. जे कुठले नाशिकमध्ये असतील, नोकर नोकरीचं ठिकाण तुमचं नाशिक या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, थांबतोय.